गावाच्या ग्रामीण ग्रामदैवत असलेले मलिक साहेब यांना लाईटीची सुविधा त्यांनी त्यांच्या आमदार निधीतनं उपलब्ध करून दिलेला आहे. या संदर्भात सन्माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे आमदार कैलासदादा पाटील हे महाराष्ट्र न्यूजला दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत.
आज आपल्या देवळाली येथे
अय माग जरा.
प्रतीक आहे दावत मलिक साहेबांची यात्रा या ठिकाणी पाहण्यासाठी या ठिकाणी देवळाली येथे हजारो भाविक या ठिकाणी दावत मलिक साहेबांच्या यात्रेसाठी आले. त्यांचं मी स्वागत करतो आणि या विकास करण्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवातीला लाईटची व्यवस्था केलेलीच आहे.
बोला.
यासाठी केंद्र पत्रकार म्हणून प्रयत्न करता येईल की केंद्राच्या लोकांना विनंती केलेली आहे की त्यांनी या ठिकाणी यात्रा मंचावर सादर करावा. आपल्याला हे सर्व त्याला रस्त्याची व्यवस्था आहे. दावत मलिक साहेबांच्या परिसराचा विकास होण्यासाठी केंद्र साहेबांनी असा निधी दिला आहे. आणि परत एकदा मी या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत करतो आणि असंच आपण पिढ्यानपिढ्या जे आपण एक प्रतीक आहे या यात्रेला आपण आलात आणि असंच आपण आपलं ऐक्य हे कायमस्वरूपी राहावं आणि सर्वांनी सर्व
इकडे बघतच नाही.
दावत मलिक साहेबांच्या तीर्थस्थानी.
फ्रेंड्स ग्रुप मधील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे.
त्या तमाशानिमित्त चार पाच गावातल्या लोकांनी याचा आस्वाद घ्यावा ही नम्रतेची विनंती. गावातील सर्व लोकांनी, नागरिकांनी आस्वाद घ्यावा.
हा कार्यक्रम लोकवर्गणीमध्ये घेतला जातोय का वैयक्तिक कुठल्या व्यक्तीने घेतलेला आहे?
लोकवर्गणीतून. हा कार्यक्रम सर्वतः गावातील नागरिक लोकवटा जमा करतात. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार आपापली पट्टी वर्गणी जशी जमेल तशी ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार जमते आणि त्या लोकवर्गणीतून हा कार्यक्रम अति उत्साहात साजरा होतो. व या
दुसरी गोष्ट, या ठिकाणी लाईट सौर ऊर्जा म्हणून हा लाईट कुठल्या योजनेतनं बसविलेला आहे?
पीडीसी या योजनेतनं हा ट्रान्सफॉर्मर इथं बसवण्यात आलेला आहे. देवाच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसवला आहे. सगळ्या भाविक भक्ताची सोय व्हावी. दरवर्षी प्रमा यावर्षी ही यात्रा असल्यामुळं तिथं लाईटची सोय केलेली आहे. स्पीकरची सर्वोत्तम प्रकारे सोय केलेली आहे.
असं समजत समजलं की डी पी सी योजना जी आहे ते धाराशिव कळंब मतदारसंघातील उद्धव ठाकरे गटाचे आमदार श्री कैलासदादा पाटील यांच्या योजनेमधनं घेतलेलं आहे.
बरोबर आहे. आमदार श्री कैलासदादा पाटील यांच्या आमदार म्हणजे सहकार्याकडून ती लाईटीची योजना चालू झालेली आहे.
कुठल्या योजनेतलं म्हणणं?
आमदार
हे आमदार कैलास पाटील
कैलासदादा पाटील यांच्या डीपीडीसी योजनेतून त्यांच्या आमदार फंडिंगमधून हा डीपी बसविण्यात आलेला आहे.
धन्यवाद. याचबरोबर धनंजय बोंदर हे महाराष्ट्र न्यूजला दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करतील. नाव सांगा.
मी धनंजय बोंदर, देवळाली.
काय सांगचाल या यात्रेच्या निमित्त?
हा
काय सांगचाल या यात्रा निमित्त?
यात्रेनिमित्त सांगतो, ही पारंपरिक चाललेली चालत आलेली आमचे ग्रामदैवत दावत मलिक साहेब यांची जत्रा दोनशे ते अडीचशे वर्षाच्या पूर्वीपासून ही चालत आलेली जत्रा, सर्व सर्व धर्म समभाव ही जत्रा मलिक साहेब दावत मलिक साहेब यांची जत्रा आहे. सर्व धर्माला सोबत घेऊन, सर्व जातीला सोबत घेऊन गावकरी अतिशय मोठ्या उत्सवामध्ये ही जत्रा साजरी करतात. बघितलं तुम्ही, हजारावर भाविक इथं आलेले आहेत. पंचक्रोशीतून भाविक जमलेले आहेत. ढोकी असेल, दोराळा असेल, कोलेगाव असेल, नागुरगाव असेल, गौरगाव असेल, बोरगाव असेल, निपाणी, वडगाव, देवळाली या पंच गोंदपूर या पंचक्रोशीतील नागरिक नागरिक या जत्रेसाठी आलेले आहेत. तर या जत्रेनिमित्त संध्याकाळी आज आर मुंबईतला ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जो परवा दिवशी रघुवीर खेडकर यांचा तमाशाचा तमाशा ठेवलेला आहे आणि रात्री संदल मिरवणूक झाली. आताही दे घोड्याची सवारीचा निवद दे, देवाला गेलेला आहे. बोला.
जत्रेचं परिवर्तन झालंय असं वाटतं का?
हो, जत्रेमध्ये भरपूर परिवर्तन झालेलं आहे. दरवर्षी जत्रा वाढतच चाललेली आहे.
ऑर्केस्ट्रा म्हणजे परिवर्तन किंवा लोकनाट्य तमाशा मंडळ म्हणजे परिवर्तन का?
ऑर्केस्ट्रामध्ये आधी कसं होतं, आपल्या गावात तमाशा ठेवला तर तमाशातल्या आपल्या लेडीज तमाशा पाहण्यासाठी येत नाहीत. ऑर्केस्ट्रा ही मनोरंजनाचं साधन, ते लेडीजलाही पाहता यावं, महिलांसाठी छान असा कार्यक्रम मुंबईहून, खास महिलांसाठी कार्यक्रम आहे, खास मुंबईहून मागविलेला कार्यक्रम आहे. महिलाही पाहतील आणि पुरुषही पाहतील. पंचक्रोशीतील सर्व सामान यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा नागरिकांनी.
धन्यवाद. अतिशय या तीन कार्यकर्त्यांनी योग्य अशी महाराष्ट्र न्यूजला बाईट दिलेली आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा संपादक.
धन्यवाद साहेब.